नमस्कार मैत्रिणींनो, घे भरारी सखी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पफ स्लीव्ज डिझाईन. 32 छातीच्या मापाची पफ स्लीव्ज डिझाईन बनवत आहोत. छातीचं माप येईल 8 इंच, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच प्लस करून घेतला. 8.5 इंचावरती मार्किंग केली, 1.5 इंच समोरच्या साईडने सोडलेला आहे. पूर्ण उंचीमध्ये 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. हलक्या हाताने आपल्याला स्लीवची जी आपण मार्किंग करतो ती देऊन घ्यायची आहे. त्याच्यावरती आपण 3 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. पुढच्या साईडला 4 इंच घेतलेला आहे. दोन्ही बाजूने मार्किंग करून असा एक बॉक्स बनवायचा आहे आणि हलक्या हाताने 4 इंचापर्यंत मिळवत असं त्याला स्लीवचा असा आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. खालच्या साईडनेही जेवढी बॉटमची आपली मार्किंग आहे ती देऊन घ्या पहिले. त्यानंतर 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेली आहे. अशीच बाही जॉईंट करून घेऊया. हवे तेवढ्या मापामध्ये कट करून घ्यायचं आहे. या स्लीवला तुम्ही तुमच्या हिशोबाने वरती व हवी तेवढी साईज वाढवू शकता. 3, 3.5 इंच, 4 इंच जो मिडल पॉईंट आहे तिकडे कट लावून घ्यायचा आहे. आता आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही एकत्र शिलाई करून घेणार आहोत. सरळ शिलाई मारली. खालच्या साईडनेही आपण आता अस्तर फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्यावरती एक दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. आता मेन फॅब्रिक आणि अस्तर दोघांवरती शिलाई करून घ्यायची आहे. अशी शिलाई दिल्यानंतर आहे ना फिनिशिंग व्यवस्थित येते. मध्ये थोडं साईडला केल्यामुळे आता मी डबल शिलाई करून घेत आहे. व्यवस्थित शिलाई आली, ब्लाऊजची फिनिशिंग छान येते. असंच आपल्याला आता पूर्ण अस्तर आहे ते मेन फॅब्रिकला जॉईंट करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने असे पूर्ण व्यवस्थित सरळ कपडा करत करत शिलाई करून घ्या. अस्तर पूर्ण व्यवस्थित असं घडी न पडता जॉईंट झालं पाहिजे. कपडा कमी पडला तर आधीच आपण त्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आहे त्या मापावरतीच पूर्ण जॉईंट करायचं आहे. आता आपण कट केलेला आहे. याचा आपण जिथे आपण प्लेट टाकून घेणार आहोत त्या साईडने मार्किंग करून घेतली. आता याचा सेंटर काढायचा.
जेव्हा आपण प्लेट्स टाकून घेतो, बाहीला जॉईंट करतो, त्यावेळेस एक वेळा चेक करून घ्यायचं आहे. आता वरच्या साईडने प्लेट्स घेत घेत जायचं आहे. आपण जो मध्ये जो कट लावलेला आहे तिथपर्यंत. कटपर्यंत आल्यानंतर पुढच्या साईडने आता उलट्या साईडने प्लेट्स घ्यायच्या आहेत. अशा प्लेट्स करून घ्यायच्या जिथे आपण कट लावला आहे तिथपर्यंत. आणि बाही जोडताना मिडलपासून जोडतो तेव्हा एक वेळा चेक करून घ्यायची आहे बाही पुरते की नाही. कमी जास्त वाटली एखादी प्लेट काढू शकता किंवा एक एक्स्ट्रा टाकू शकता. आधी चेक करून घ्यायचं आणि त्यानंतरच स्टिच करायचं. ही पहा किती छान अशी पफ स्लीव्स आपली रेडी झालेली आहे. आता आपण हिला ब्लाऊजवरती अटॅच करू. हा आपण समोरचा पोर्शन घेणार आहोत. समोरच्या बाजूने अर्धा इंच आतल्या साईडला मार्किंग करून असं कट करायचं आहे, म्हणजे समोरच्या साईडला असा फुगा येत नाही काखेमध्ये. आता याला ब्लाऊजवरती अटॅच करायचं आहे. याचं मधला सेंटर घ्यायचा आहे. ब्लाऊजचाही वरती शोल्डरच्या इथे आणि बाहीच्या इथे शोल्डरलाच बरोबर मिडलला घेऊन हलक्या हाताने न कपडा खेचता व्यवस्थित अशी स्लीव्ज अटॅच करून घ्यायची आहे. दोन्ही साईडने डबल शिलाई करून घ्या. चेक करूनच घ्यायचं आहे. कमी जास्त वाटलं एखादी प्लेट उघडू शकतो किंवा एक एक्स्ट्रा टाकू शकतो. जॉईंट करताना बरोबर शोल्डरवरतीच बाहीचा मिडल आला पाहिजे. मधूनच बाही कधीही जॉईंट करायची, म्हणजे कमी जास्त होत नाही. आणि डिझाईनची असेल तर शक्यतो शोल्डरपासूनच घ्यायची, म्हणजे डिझाईन मागच्या साईडला किंवा पुढच्या साईडला अशी जात नाही. ही पहा किती व्यवस्थित मस्त फिनिशिंगमध्ये आपली बाही जोडून झालेली आहे. आता फायनल लुक बघा.